थिबा राजाकालीन बुद्धविहार मुक्ती आंदोलनाचा भाग म्हणून आज रत्नागिरीत विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते रत्नागिरी पोलीस अधीक्षक बंगल्याजवळील थिबाकालीन बुद्धविहारापासून मोर्चाला सुरुवात झाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर याचा समारोप करण्यात आला या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता सहभागी झाली होती दरम्यान समारोपीय सभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी हजेरी लावून पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांचा या आंदोलनाला पाठिंबा असल्याचा संदेश आंदोलकांपर्यंत पोहोचवला यापूर्वी माने यांनी आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केले शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी मी नतमस्तक होतो भारतरत्न घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी तिबा राजा कालीन बुद्ध विहार मुक्ती आंदोलन रत्नागिरीमध्ये जे होत आहे त्यासाठी आलेले संभाजीनगरून आलेले आदरणीय सर्व भंतेजी या ठिकाणी गेली दोन पिढ्या माझ्या वडिलांपासून ज्यांचा आमचा संबंध आहे ते आमचे पवार साहेब सर्वच या येथील आपण माझ्या अनेक वर्षाचे सहकारी बंधुगिनी माझ्या मातानो खर तर मी या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता आलेलो नाही आहे तर मी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमचे नेते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा निरोप आपल्याजवळ घेऊन आलोय आपल्या समस्त महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेच्या पाठीमाग ज्या ज्या वेळेला तुमचा अन्याय होईल त्या त्या वेळेला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय आदित्य ठाकरे साहेब आणि आम्ही रत्नागिरीतील त्यांचे समस्त सगळे शिवसैनिक आम्ही आपल्या पाठीमाग राहणार आहोत हा विश्वास देण्याकरता आलो मी फार या ठिकाणी वेळ घेणार नाही आहे फक्त एवढंच मी या ठिकाणी सांगेन की एक लबाड लांडगा गेली एकवीस वर्ष या रत्नागिरी राज्य करतोय जसे ब्रिटिश होते होडा आणि झोडा डिवाइड अँड रूल तशा प्रकारचा एक लखोपाल लोखंडेचा अवतार मी काही दिवसापूर्वी सांगितलं असा एक लबाड लांडगा आलाय तो जाती जातीमध्ये भावकी भावकी मध्ये सगळ्या ठिकाणी जलांगीच्या ठिकाणी पण आहेच आणि ओबीसीच्या ठिकाणी पण आहेत गाड्या पाठवायला आहेत आणि तुमच्यामध्ये फूट पाडायला वेगळा ट्रस्ट तयार केला पण आहे तर मी हात जोडून विनंती करायला आलोय तुमच्या सगळ्या जाती बांधवांना सगळ्या अनुयायांना की ह्या लबाड लांडग्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी पवार साहेब बोलले जागा आम्हाला द्या कोणच्या बापाजी यांच्या जागा जागा तुमची आमची बा माधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या धक्केच्या अधिकाराने आपली जागा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी हे जे काय बौद्ध विहार या ठिकाणी होणार आहे ते आपलंच झालं पाहिजे त्याच्याकरता जे जे योगदान लागेल त्याच्यासाठी आम्ही आपल्या पाठीमाग आहोत आज पाठिंबा आणि विश्वास थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय